नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारकडून पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेतील अंतिम हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर आत्तापर्यंत राज्य सरकारने जवळपास 6584 कोटी रुपयाचे हे वितरण केले असून आता अंतिम हप्ता हा जवळपास 1809 कोटी रुपयांचा हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाहिलं तर 16 जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते 16 जिल्हे कोणते असतील, तसेच यामधील काही अटी आहेत, त्या अटी कोणत्या असतील, तसेच या पीक विम्याचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेसाठी अंतिम टप्पा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत राज्य सरकारने सुमारे 6584 कोटी रुपयाचे हे वितरण केले असून मित्रांनो, राज्य सरकारने आतापर्यंत जर पाहिलं तर 6584 कोटी रुपयाचे हे वितरण केले असून अंतिम हप्ता हा 1000 कोटी रुपयांचा हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती म्हणजेच 2 ते 3 दिवसामध्ये हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सरकारी निधी वाटपाची ही नवीन घोषणा आहे. मित्रांनो, राज्य सरकारने पीक विम्याच्या दुसऱ्या वाटपासाठी निधी विमा कंपन्यांना हस्तांतरित केला आहे. यामुळे दोन प्रकारच्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. ज्यांनी याआधी पीक विमा मिळाला नव्हता अशांना यामध्ये फायदा मिळणार आहे, म्हणजे हा पीक विमा देण्यात येणार आहे. आणि ज्यांना कमी प्रमाणात पीक विमा देण्यात आलेला होता त्यांना आता दुप्पट हा पीक विमा देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना या अगोदर 25% रक्कम भेटलेली होती अशा शेतकऱ्यांना देखील यामध्ये पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर यापूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2467 कोटी रुपयांचा हा निधी मंजूर करण्यात आलेला होता. आता ही रक्कम वाढवून जवळपास 3200 कोटी रुपये हे करण्यात आले आहे. मित्रांनो, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 708 कोटी रुपयांचा जी निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही निकष आहेत, ते निकष कोणते असतील? मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांना खालील दोन प्रकारच्या नुकसानीचा सामना करावा लागला आहे त्यांना दुप्पट पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यामध्ये जर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान तसेच पावसाळी नुकसान तसेच गारपीट वादळ यामुळे पिकांचे नुकसान झालेले आहे असेल तर तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे उत्पादनात कमी घट झाल्यामुळे देखील आर्थिक नुकसान होते, या दोन्हीचा फायदा हा काही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. म्हणजेच या शेतकऱ्यांना हा दुप्पट हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, या पीक विम्याची वितरणाची पद्धत जर पाहिली तर पीक विमा हा दोन मुख्य श्रेणींमध्ये हा वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, काढणीपूर्व नुकसान म्हणजे पीक तयार होण्यापूर्वीच्या नुकसानासाठी एकदा हा पीक विमा देण्यात येणार. त्यानंतर पीक कापणी नंतरचा पीक विमा म्हणजेच पीक तयार झाल्यानंतरचा हा पीक विमा आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हेक्टरी 3000 रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे त्यांना आता या दोन्ही श्रेणीमध्ये अतिरिक्त हा पीक विमा हा देण्यात येणार आहे. मित्रांनो, याचे वितरण जर पाहिले तर सरकार आणि पीक विमा कंपनीच्या नियमानुसार नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी दुप्पट पीक विमा देणे अनिवार्य आहे. या नियमाच्या अनुषंगाने सरकारने दुसऱ्या हप्त्याच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि हा लवकरात लवकर हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, वर्तमानामध्ये प्रति हेक्टरी किती रक्कम ही जमा होणार आहे याचा अंतिम आकडा आता सध्या तरी उपलब्ध नाही. तथापि कृषी विभागाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 4 ते 5 दिवसामध्ये हे हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या जिल्ह्यांमध्ये आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही त्यांना 4 ते 5 दिवसामध्ये ही संपूर्ण पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. यानंतर काढणीपूर्व नुकसानीसाठी जो दुप्पट पीक विमा देण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 2024 या वर्षासाठी एकूण पीक विमा जर निधी जर पाहिला तर 2467 कोटी रुपयांवरून आता 3200 कोटी रुपयापर्यंत हा वाढवण्यात आला असल्याचंही यामध्ये सांगण्यात येत आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात शून्य शिल्लक ही शून्य आहे आणि रक्कम ही शून्य दाखवत आहे. याचा अर्थ असा की संबंधित जिल्ह्यात पीक विम्याचे गणित अजूनही पूर्ण झालेले नाही आणि ज्या जिल्ह्यामध्ये गणित पूर्ण झालेले नव्हते अशा जिल्ह्यांमध्ये आता वितरण हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचा हा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या माहितीची अपडेट जर पाहिली तर राज्य सरकार विमा कंपन्यांकडून कधीकधी माहिती पोर्टलवर उशिरा अपडेट करत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये स्थानिक कार्यालयाशी देखील आपण संपर्क साधायचा आहे. जर पीक विमा मिळाला आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील ठिकाणी ही चौकशी करणं आहे आवश्यक आहे. यामध्ये जर पाहिलं तर कृषी विभागाचे कार्यालय असतील, तसेच तहसीलदार किंवा जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे तसेच ऑनलाईन तपासणी देखील करून आपण आपले नाव पाहू शकता. मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन देखील आपण आपल्या अर्जाची तपासणी करू शकता. आणि येथील जर पाहिलं तर जे शेतकरी अद्यापही ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळाले नाही किंवा त्यांचे नाव नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे आपलं स्टेटस हे चेक करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी काही सूचनाही देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, पीक विमा मिळवण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे व्यवस्थित ठेवावीत, ज्यामध्ये जमिनीची कागदपत्रे असतील, तसेच आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असणं आवश्यक आहे, म्हणजे आधार बँक लिंकिंग हे देखील असणं आवश्यक आहे. तसेच पीक नुकसानीचे पुरावे देखील यामध्ये असणं आवश्यक आहे, तरच या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा हा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास 3200 कोटी रुपयांचे पीक विम्याचे वाटप हे 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये 16 जिल्ह्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.